जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. विवेकानंद विद्यालयातील इयत्ता चौथीचा विद्यार्थी चिरंजीव भुवनेश्वर जगदीश कंखरे यानं CPS maths Olympiad परीक्षेत उत्तुंग यश संपादन केल्याने विमानातील सहल प्रवासासाठी निवड झाल्याने दिनांक 27 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता चिरंजीव भुवनेश्वर त्याच्या आईबाबांसह इंदोर ते दिल्ली विमान प्रवास केलाय. विमान प्रवास इंदोर ते दिल्ली, दिल्ली दर्शन, परतीचा प्रवास रेल्वे AC फुल बोर्डचे आयोजन CPS maths Olympiad फाउंडेशनतर्फे दिले जात आहे. चिरंजीव भुवनेश्वर यास विवेकानंद विद्यालयातील सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्याचा यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विकास हरताळकर, संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर विजय पोद्दार, उपाध्यक्ष घनश्याम अगरवाल, सचिव ॲडव्होकेट रवींद्र जैन, सहसचिव डॉक्टर विनीत हरताळकर, सर्व विश्वस्त, संस्थेचे विश्वस्त व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नरेंद्र भावे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती आशा चित्ते, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य PG Patil, English मीडियमच्या प्राचार्या सुरेखा मिस्त्री, बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका माधवी भावे, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, पालकवर्ग यांनी कौतुक केले.